नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. कृषी सेवक पदाची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ही गुणवत्ता यादी सगळ्या विभागांची, मग त्यामध्ये लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अमरावती या सर्व विभागांची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आता ही गुणवत्ता यादी तुम्हाला ignite academy च्या आपल्या टेलिग्राम चॅनललाही उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने आता नेमकं याच्यामध्ये काय दिलेलं आहे, आता ही आपली छत्रपती संभाजीनगरची ओपन केलेली आहे. बघा, आजची तारीख आहे 12 मार्च 2024. या आजच्या तारखेचंच हे निवेदन आहे. यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर विभागातील कृषी सेवक संवर्गाची सरळ सेवा जाहिरात, मग जाहिरातीचा क्रमांक आणि दिनांक दिलेला आहे. त्यानुसार IBPS संस्थेकडून कृषी सेवक पदाचं निकालपत्र व गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी किमान 45% अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय गुणवत्ता यादी 12 मार्च 2024 ते 11 एप्रिल 2024 या कालावधीसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे, त्यांनी या पद्धतीने दिलेलं आहे. बघा, त्या ठिकाणी सर्वात जास्त मार्क जे आहेत ते 159 आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय ज्ञानेश्वर इंगळे असं या ठिकाणी नाव आहे. ठीक आहे, मग आता मराठीला किती मार्क आहेत, इंग्लिशला किती मार्क आहेत, GK GS ला किती आहेत, परत IT ला किती आहेत आणि तांत्रिक विषयाला किती आहेत, असे सगळे मार्क या ठिकाणी दिलेले आहेत. मग अशा पद्धतीने ही यादी जी आहे ही या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ तातडीनं आपल्यासमोर घेऊन आलो. आता याच्यात तुमच्या लगेच लक्षात येणार आहे की तुमच्या विभागाला किती जागा होत्या, त्यानुसार तुम्हाला किती मार्क आहेत, एकंदरीत जागा आणि तुमचं गुणवत्ता यादीमधलं नाव याचा एक अंदाज घेतला तरी तुमच्या लक्षात येईल की तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे की नाही. तेव्हा अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षेच्या अधिकाधिक माहितीसाठी ignite academy चं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.